को फॅक्टर या संस्थेमार्फत आयोजित केलेल्या आयुष्यावर बोलू काही या कार्यक्रमाला कोल्हापूरच्या रसिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. सलील कुलकर्णी आणि संदीप खरे यांनी सादर केलेल्या कविता आणि गाण्यांना रसिकांनी भरभरून दाद दिली. प्रदीर्घ कालावधीनंतर कोल्हापुरात झालेल्या आयुष्यावर बोलू काही या कार्यक्रमातून दर्दी रसिकांना सांस्कृतिक मेजवानी मिळाली. को फॅक्टर या संस्थेमार्फत नुकताच आयुष्यावर बोलू काही हा कार्यक्रम सादर झाला. प्रारंभी को फॅक्टरच्या मृणाल मधुकर शिंदे यांनी सर्वांचं स्वागत केलं. प्रदीर्घ कालावधीनंतर कोल्हापुरात झालेल्या आयुष्यावर बोलू काही या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद होता. प्रारंभी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी गोकुळचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, घाटगे पाटील इंडस्ट्रीजचे संचालक किरण पाटील, इंगळे साडी सेंटरचे नितीन इंगळे, डॉक्टर अजित कुलकर्णी यांची उपस्थिती होती. कवी संदीप खरे आणि गायक सलील कुलकर्णी यांनी एकापेक्षा एक आशयघन कविता आणि गाणी सादर केली आणि कोल्हापूरचे रसिक अक्षरशः मंत्रमुग्ध झाले. जगण्याचं तत्वज्ञान साध्या सोप्या भाषेत सांगतानाच या कार्यक्रमात सादर झालेल्या कविता आणि गाण्यांनी रसिक भारावून गेले. सुमारे दोन तास सुरू असलेल्या या शब्दसुरांच्या मैफिलीला कोल्हापूरकरांनी चांगलीच गर्दी केली होती. Channel B या कार्यक्रमाचे माध्यम प्रायोजक होते.